तर झोपताना आपण कुठली विशेष काळजी घेतली पाहिजे? म्हणजे बेडवर झोपणं चांगलं की जमिनीवर झोपणं चांगलं? काय केलं पाहिजे?
हा एक खूप मोठं मिसकन्सेप्शन आहे की जमिनीवर झोपायला पाहिजे किंवा हार्ड सरफेसवर झोपायला पाहिजे. हे मिसकन्सेप्शन आहे.
किंवा असं पण म्हणतात ना की गादीमुळे आमची खूप पाठ दुखते.
तर याच्यामध्ये बेसिक आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की आपला स्पाईन स्ट्रेट नाही आहे. तुम्ही हार्ड सरफेसवर तुम्ही झोपला तर तुमचं पार्ट ऑफ the spine हे कधी खाली जमिनीला टेकणारच नाही. सो तुम्हाला areas of pressure areas create होणार आहेत. तो एकदम खाली क्रिएट होणार आहे, वर क्रिएट होणार आहे, मध्ये काहीच नाही, पोकळ आहे ते, कारण ते टच होणार नाही, कारण स्पाईनला कर्वेचर्स आहेत. बेड अशा पद्धतीने असायला पाहिजे जो फर्म असायला पाहिजे, खूप हार्ड पण नसायला पाहिजे, खूप सॉफ्ट पण नाही असायला पाहिजे. तुम्ही झोपल्यानंतर तुमचे प्रेशर एरियाज हे आत सिंक व्हायला पाहिजेत बेडमध्ये, आणि जो एरिया अनसपोर्टेड आहे त्याला सपोर्ट मिळायला पाहिजे. So correctly speaking, cotton mattress आपण जे ट्रेडिशनली वापरत होतो हे अतिशय चांगलं आहे. पण कॉटन मॅट्रेसचं मेंटेनन्स खूप जास्त असतं, त्यामुळे नवीन स्प्रिंग आता मॅट्रेसेस आलेत जे स्प्रिंग मॅट्रेस म्हणतो किंवा स्प्रिंग फोम मॅट्रेसचं कॉम्बिनेशन्स आहेत. Those mattresses are very good की ज्याच्यामध्ये प्रेशर एरियाज आतमध्ये सिंक होतात आणि नॉन प्रेशराइज्ड एरियाजमध्ये सपोर्ट मिळतो. सो मेमरी फोम आहे, रेग्युलर फोम आहे, स्प्रिंग मॅट्रेसेस आहेत, पण बेडवरच झोपायला पाहिजे. आपण जमिनीवर झोपणं हे काही चांगलं नाही.
आणि मग उशी घ्यावी का नाही घ्यावी?
डेफिनेटली उशी घ्यायला पाहिजे, कारण स्पाईनला आपल्याला सर्वायकल स्पाईनला कर्वेचर आहे. तर प्रत्येकाची उशीचा हाईट जो आहे तो व्हेरी होऊ शकतो. काही लोकांना 1 इंचाची उशी लागेल, काही लोकांना 1.5 ते 2 इंचाची लागेल, ते depending upon their curvature. So काय कम्फर्टेबल आहे हे बघायला पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट, उशी हे डोक्यासाठी नसते, उशी ही मानेसाठी असते. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. त्यामुळे उशीचा खालचा पार्ट आपल्या थोडंसं शोल्डरच्या खाली यायला पाहिजे, मगच तुम्हाला उशी प्रॉपर सपोर्ट देणार आहे. तुम्ही डोक्याखाली जर उशी घेतली तर तो सपोर्ट नाही मिळणार.
आतापर्यंत बऱ्याच जणांचा हाच गैरसमज होता की
उशी नाही, उशी ही मानेसाठी आहे, डोक्यासाठी नाही.
<chuckles> आता पाठ दुखते हा एक कॉमन जसा विषय झालेला आहे, पण ते नेमकं कशामुळे झालं?
<laughs>
म्हणजे मसल पेन होतंय का स्पाईनला प्रॉब्लेम आहे, हे सगळं कसं ओळखायचं मग?
ओके, बऱ्याच वेळेला डिस्क ज्या वेळेला फाटते किंवा स्पाईनमध्ये एखादा प्रॉब्लेम होतो त्यावेळेला बॉडी मसल हे स्पाझममध्ये नेतं. बॉडी ऑटोमॅटिकली एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम म्हणून मसलला स्पाझममध्ये टाकतं. स्पाझममध्ये न्यायचं कारण काय की तो सेगमेंट जो आहे, म्हणजे 2 मणके किंवा 3 मणके जे काही इन्व्हॉल्ड आहेत आणि त्याच्यामधला डिस्क, त्याच्यामध्ये खूप जास्त हालचाल होऊ नये किंवा मुवमेंट होऊ नये आणि तो प्रॉब्लेम ॲग्रिवेट होऊ नये म्हणून बॉडी त्याला स्प्लिंटिंग करतं. हे स्प्लिंटिंग कशामुळे होतं? मसलमुळे होतं. सो मसल्स कसे आहेत, हे 4 शॉक ॲब्झॉर्बर सारखे पुढे 2 लेफ्ट अँड राईटला आणि मागे 2 लेफ्ट अँड राईटला, हे मसल ग्रुप्स असतात. या मसल ग्रुप्समध्ये कॉन्ट्रॅक्शन झालं की तो स्पाइन स्ट्रेट होतो आणि तिथे हालचाल बंद होते. दुर्दैवानं काय होतं, चुकीची समजूत आहे, आपण एखाद्या फार्मसीमध्ये जातो आणि एखादं मेडिसिन घेतो आणि ते मेडिसिन घ्यायला सुरू करतो.
गोळी.
नॉर्मली घेतलं जातं मसल रिलॅक्संट. नाव मसल जो आता टाईट झाला आहे हा एक प्रोटेक्टिव्ह फिनॉमिना आहे.
आपण ते प्रोटेक्टिव्ह फिनोमिनाच काढायला लागलोय मसल रिलॅक्संट घेऊन. सो मसल रिलॅक्संट घेतल्याने फायदा नाही होणार. टेम्पररीली दुखलं कमी झालं, स्टिफ झालंय, हे कमी झालं, हे जाणवेल पेशंटला, पण त्याचे डॅमेजेस आतमध्ये कंटिन्युएशन.
मग ह्या पाठीच्या कण्याच्या खूप सगळ्या समस्या असतात, तर कुठल्या समस्या जास्त आढळतात?
सो हे एजशी खूप निगडीत आहे. सो आपण लेस दॅन 40 इयर्सचे जे लोक बघतो, ह्यांच्यामध्ये डिस्क आणि डिस्क रिलेटेड प्रॉब्लेम्स हे जास्त कॉमन आहेत. जे दोन मणक्याच्या मध्ये मऊ गादी असते, ज्याला आपण डिस्क म्हणतो, ही डिस्क रिलेटेड प्रॉब्लेम्स यंगर पीपलमध्ये खूप जास्त कॉमन आहे, की ज्याच्यामध्ये डिस्क फाटून त्यातलं काही द्रव्य किंवा काही स्ट्रक्चर बाहेर येतं, न्यूक्लियस म्हणतो आपण त्याला, हे बाहेर येतं आणि हे डायरेक्टली नर्वला इम्पिंज करू लागतं किंवा एक केमिकल रिॲक्शन क्रिएट करतं. सो त्याच्याशी related back pain, leg pain किंवा ज्याला आपण खूप सोप्या शब्दामध्ये सायाटिका म्हणतो, हे सगळ्या गोष्टी आपल्याला दिसू लागतात. एकदा हे ट्रीट झालं किंवा हे स्पॉन्टेनियसली रिझॉल्व्ह झालं प्रॉब्लेम, तर त्याच्यामध्ये काही काळ आयुष्यात हे पेन फ्री असतं आणि त्याच्यानंतर सेकंडरी डिस्क रिलेटेड प्रॉब्लेम सुरू होतात, जे नॉर्मली एक 45-50 इयर्स नंतर सुरू होतात आणि त्या प्रॉब्लेम्सला स्टिनोसिस म्हटलं जातं किंवा त्यामध्ये मणका पुढे मागे सरकणं, ज्याला इन्स्टेबिलिटी म्हटली जाते, आणि हे प्रॉब्लेम्स आपल्याला जास्त कॉमनली आढळतात. सो यंगर एज ग्रुपचे प्रॉब्लेम्स थोडे वेगळे आहेत, ओल्डर एज ग्रुपचे प्रॉब्लेम्स थोडे वेगळे आहेत.
पाठ दुखते म्हणून आपण खूप सगळे घरगुती उपाय तर करतो. आता तुम्ही जसं म्हणालात की स्पेशालिस्टकडे जाणं गरजेचं आहे, पण त्याच्या आधी घरी आपण काही उपाय करू शकतो का?
रेस्ट हे एक सगळ्यात चांगला उपाय आहे. काही लावणे, चोळणे हे सगळ्या करण्यापेक्षा शांतपणे एक 2 ते 3 दिवस रेस्ट घ्यायला पाहिजे. त्या 3 दिवसामध्ये पेन जर रिझॉल्व्ह झालं, it's okay. पण 3 दिवसामध्ये पेन रिझॉल्व्ह नाही झालं, it is better to go to a specialist.
लहान मुलांमध्ये पण आता ही समस्या खूप वाढतीये की पाठ दुखतीये किंवा त्यांना नीट बसताना वगैरे त्रास होतो, हे कशामुळे होते?
लहान मुलांमध्ये जो प्रॉब्लेम होतो हा ओव्हर यूजमुळे प्रॉब्लेम होतो. आता सडनली सुट्टी सुरू झाली की खेळणं वाढतं, त्यांच्या ऍक्टिव्हिटीज वाढतात आणि आता ही या पद्धतीने ऍक्टिव्हिटीज काही ते रोज करत नाहीत, कारण रोज तर शाळा असते आणि बाकीच्या गोष्टी, ठरलेलं रुटीन असतं, तर एवढं खेळायला त्यांना ऍक्टिव्हिटीना वेळच मिळत नाही.
एक ठरलेलं रुटीन असतं.
पण सडनली सुट्टी सुरू झाली, सडनली क्रिकेट खेळायला सुरू केलं किंवा बाकी सगळे ऍक्टिव्हिटी सुरू झाले की टेम्पररी back pain मुलांमध्ये येऊ शकतं. आणि यासाठी काही अग्रेसिव्ह ट्रीटमेंटची गरज नाही. थोडी ऍक्टिव्हिटी लेवल कमी करा, 2 ते 3 दिवसात हे सगळं सेटल होतं. Rarely problems like diseases, tuberculosis किंवा इन्फेक्शन्स काही मुलांमध्ये दिसू शकतं. अगेन, जर पेन 2, 3, 4 दिवसामध्ये जात नाहीये तर don't wait.
Go to a doctor, let him identify आणि tell you what has to be done for this.
एक ना मी सर रील बघितली होती आणि त्याच्यामध्ये आपण इतके रिलॅक्स होऊन असे निवांत बसतो ना, मग तो पाठीचा कणा जो आहे तर तो असा थोडासा हे होतो, फोल्ड झाल्यासारखा होतो. स्ट्रेट राहणं किती गरजेचं आहे पोश्चर?
खूप गरजेचं आहे, पण ते सगळं काही आपल्यावर डिपेंडंट नाही आहे. खूप गोष्टी आपल्या मसल्सवर डिपेंडंट आहे. तुम्ही जे रिलॅक्स बसणं म्हणता, हे तुम्ही रिलॅक्स बसत नाही, तुम्हाला कंपल्सरीली बसावं लागतं रिलॅक्स. काळांतराने समजा तुम्ही एक अर्धा तास, तासभर तुम्ही बसलाय, तुमचे मसल्समध्ये स्ट्रेंथच नाहीये, स्टॅमिनाच नाहीये, तो मसल रिलॅक्सच होणार आहे.
त्यामुळे ते आपण
ते ऑटोमॅटिकली तुम्ही स्लाउच्ड होता. पण जर मसलच चांगला असेल तुमचा, त्याचा स्टॅमिना खूप चांगला असेल, तुम्ही तसं बसणारच नाही. तुम्हाला एफर्ट घ्यावा लागेल तसं रिलॅक्स करण्यासाठी, पण हे नॅचरल इन्स्टिंक्ट तुम्ही व्यवस्थितच बसणार.
त्यामुळे व्यायाम गरजेचाच आहे.
ॲब्सोल्युटली गरजेचं आहे.
तर मार्केटमध्ये आता खूप सगळे प्रोडक्ट्स अवेलेबल झालेले आहेत पोश्चर करेक्शनसाठी, नाही का? बेल्ट मिळतो किंवा ते एक नेक पिलो असते, तशा पद्धतीचे चेअर किंवा बेड पण आहेत. तर त्याचा कितपत आपल्याला म्हणजे उपयोग होतो?
टेम्पररीली डेफिनेटली उपयोग होतो त्याचा, पण लॉंग ड्युरेशनमध्ये हे सगळे डॅमेजिंग आहेत. लक्षात घ्या, तुम्ही एखादं पट्टा लावताय कमरेला, म्हणजे काय करताय तुम्ही? तुमचा स्पाइन इमोबिलाइज करताय, त्याला हलण्यासाठी प्रिव्हेंट करताय. आता हलण्यासाठी प्रिव्हेंट करताय म्हणजे काय होणार आहे? काळांतरानंतर जे मसल्स तिथे आहेत हे सगळे वीक होणार आहेत, कारण ते तुम्ही वापरत नाहीये पट्टा घातल्यामुळे. सो पट्टा घालेपर्यंत कदाचित तुम्हाला छान वाटेल किंवा शॉर्ट ड्युरेशनसाठी एक आठवडाभर वापरला, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जर एक्सटेंडेड पिरियडसाठी हे वापरायला लागला तर डेफिनेटली तुमचे मसल्स इतके वीक होणार आहेत की नंतर पट्टा घालून सुद्धा काही उपयोग होणार नाही. सो बेल्ट किंवा सपोर्टिव्ह ब्रेसेस हे सगळे टेम्पररीली उपयोग असतात. लॉंग ड्युरेशन जर कोणी वापर करत असेल तर it has lot of damaging effect on the spine.